सेमी या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये धुळा आवडतोय. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? एक बाद झाला. इकडं तिघ पळतायत, इकडं तिघात लढा चालू आहे. सुंदर अशी गाडी बोलते. जवा जवा एका जोट्यात तवा तवा गुलाल फिक्स असा राजा आणि बादल. सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव ही गाडी या ठिकाणी फायनलला पात्र झाले. आणि तास क्रमांक
2 नंबरला कुठली गाडी उतरली? 2 नंबरला क्वार्टरला.
तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी वजीर नानवसी ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती जलस खेड शिवापूर ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, त्यावर बसणाऱ्या चालकांचं हार्दिक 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 अभिनंदन.
फायनलला सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून उजवीला पळाला सौभाग्यवती रुग्णाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा पाटील कंदूरकरांच्या ठिकाणी राजा पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अमर ड्रायव्हर रोहनकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली वजीर 916 ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती खेड शिवापूर माऊली यांच्या ठिकाणी दर्जा पळाला, त्या जोडीला आदिरा पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र गेली बबन ड्रायव्हर रेणावी नेवरीकरांनी. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचं अमर तात्याचं बबन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. एक गाडी फायनल आणि एक गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
सोमा 3 आहे का? सोमा 3 आहे का? 1 आहे. सोमांना 3 आहे का? हा.
सुंदर गाडी पळाली फायनलला बादल आणि राजाची. या बादलवाला.